सपना अभिजित शरणागत या बाळंतिणीच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या शबाना हॉस्पिटल व नर्सिंग होम तसेच हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर शबाना खान यांची नोंदणी तातडीने रद्द करून त्यांच्याविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याच्या मागणीचे निवेदन आंबेडकरवादी पक्ष संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले.
सांगा ना, काय करा, काय आहे?
काही नाही, तुम्ही आज नगर परिषदेमध्ये
मी माननीय एकनाथ शिंदे साहेब, शिवसेना नेते, जिल्हा अध्यक्ष बाबूशेठ टायरवाले, युवा जिल्हा अध्यक्ष आदिनाथ आ- आ- आश- साईनाथ आझाद, तालुका अध्यक्ष आशुतोष डहाळे, श्रीकांतजी शिंदे, जिल्ह्याचे सर्व प्रमुख नेते, सगळ्यांचं मी अं, आमच्या नेत्या भगिनी हर्षदताई काकडे, ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे ह्या विजयामध्ये जसा वाटा आहे असे या शेवगावकरां शेवगावचे सर्व नागरिक बंधू मतदार यांनी मोठ्या प्रमाणे मतदान देऊन आज <clears throat> शिवसेनेचे धनुष्यबाणाचे उमेदवार माया अरुण मुंडे यांना निवडून दिलेला आहे. खरं पाहता ज्यावेळेस इलेक्शन लागलं आणि दोन तास आधी शेवटच्या दिवशी मी एबी फॉर्म शिवसेनेचा घेतला. खूप मोठी लढाई होती, खूप दिग्गज पुढे होते. तीन पार्ट्या समोरून ज्या लढत होत्या त्या तीन पार्ट्याचे तीन कारखाने सम्राट, साखर सम्राट आणि आमदार, माजी आमदार अशी त्यांची नेते अशी परिस्थिती आणि एकीकडे मी आणि सर्वसामान्य कार्यकर्ता अशी परिस्थिती असताना त्या शेवगावच्या सुज्ञ नागरिकांनी आज शिवसेनेच्या रूपाने नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलेलं आहे. आज शिवसेनेचे सीट कमी आले, तीन आले, तरी निश्चित आम्ही चांगला कारभार ह्या शेवगाव शहरमध्ये करू. राजकारण संपल्यानंतर, इलेक्शन झाल्यानंतर सगळ्याला मिळून घेऊन काम केलं पाहिजे ह्या भूमिकेतून मी काम करणारा कार्यकर्ता. आज मोठ्या संख्येने जनतेने आपल्याला निवडून दिलं, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. मी शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी खास करून माझ्यासाठी इथं सभा घेतली, त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व गावकऱ्यांचं आणि शेवगाव शहर शेवगाव शहरवासियांचं मनापासून आभार.